Hampi, जिथे प्रत्येक अवशेषात एक गूढ कथा लपलेली आहे. या प्राचीन शहरात फिरताना वेळच थबकतो. ट्रॅव्हल माझ्यासाठी वर्ल्ड पाहणं नाही, तर स्वतःला एक्सप्लोअर करणं आहे आणि हम्पीची ही सफर त्या सर्चचा सर्वात सुंदर भाग आहे. तर चला, सुरू करूयात आपल्या हम्पीची सफर. तर नमस्कार मंडळी, welcome to back our channel. तर आजचा दिवस सुरू होते बरोबर 6ला. आम्ही 6ला उठून फ्रेश वगैरे होऊन सकाळी 6:30ला आम्ही मंदिराकडे निघालो. आमची रूम मंदिराच्या जवळ होती, त्याच्यामुळे आम्ही चालत जाण्याचा निर्णय घेतला. चालत जाताना आम्हाला शांत अशी हवा, त्यानंतर रस्ते सगळे मोकळे मोकळे, परत पक्ष्यांचे आवाज आणि प्राचीन इतिहासांचं अस्तित्व मंदिराकडे जाताना जाणवत होतं. कितीतरी वर्षापासून लोक इथे येत आहेत. भक्ती, कला आणि इतिहास याचं एक सुंदर मिश्रण होतं. आणि हाच तो क्षण जो विरूपाक्ष मंदिर, विशाल गोपुरम समोर दिसल्याबरोबर अंगावर रोमांच उभे राहतो. सकाळची वेळ असल्यामुळे गर्दी कमी होती. आम्ही लाईनमध्ये होतो. मंदिर उघडायला फक्त 5 मिनिटं राहिले होते. दरवाजा उघडल्यानंतर ना आम्ही एंट्री केली. एंट्री केल्यावर तिथे कॅमेरा अलाउड नव्हता, त्यामुळं मला जे तिथं जाणवलं की जी निगेटिव्ह एनर्जी होती ती पूर्णपणे शांत झाली. काही क्षण तिथं आम्ही बसलो, शांतपणे प्रार्थना केली. त्यानंतर ना तिथे लक्ष्मी नावाची हत्तीण होती, तर तिचा आशीर्वादही घेणं ही तिथली एक खास परंपरा आहे. तर मंदिराचं सकाळ सकाळी दर्शन झाल्यानंतर ना आमचा दिवस खूप छान गेला. अजूनही खूप स्पॉट एक्सप्लोअर करायचे आहेत. तर हा व्हिडिओ आवडल्यास मला नक्की सबस्क्राईब करा आणि ह्या व्हिडिओला लाईक नक्की द्या.